आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बारा लाख रुपयापर्यंतचं उत्पन्न करमुक्त करून मध्यम वर्गाला दिलासा दिलाय. पगारदार, मध्यमवर्गीय, युवा, शेतकरी, कष्टकरी यांच्या दृष्टीनं हा अर्थसंकल्प विकासाची नवी क्षितिज गाठणारा ठरणार असल्याचं आमदार देवेंद्र कोठे यांनी सांगितलं. पुढं बोलताना ते म्हणाले की युवा उद्योजकांसाठी महत्त्वाचं असलेल्या एम एस एम ई क्षेत्रासाठी कर्ज मर्यादा आणि वारंवारतेचा निकष वाढवण्याचा निर्णय युवकांसाठी लाभकारक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकसित महाराष्ट्राच्या माध्यमातून विकसित भारताकडे गतीनं प्रवास करण्यासाठी हा अर्थसंकल्प मैलाचा दगड ठरणार आहे, असंही आमदार देवेंद्र कोठे म्हणाले आणि या नव्या अर्थसंकल्पाचं त्यांनी स्वागत केलं.
आमच्या चॅनलच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.